अरे माझ्या स्वप्नात आला, मी आज दाढी काढली आणि लोकांना मी तोंडात नाही दाखवणार.
हम्म. आणि
काढायची आता त्या आठवड्यात या निघणार आहे दाढी माझी यावर्षी.
बघता जमतंय का?
शूटसाठी कलाकार ऍक्शन. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर मी दर्शन खापरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. तर मित्रांनो, आज चाललोय ओरीमध्ये, म्हणजेच राहुल दादाच्या घरी चाललोय. कारण का तर तिथे निखिलला वगैरे आलेले आहेत, जरा छोटंसं माझं कामसुद्धा आहे, तर त्यानिमित्ताने चाललोय. आणि तो मुंबईतून आला, म्हटलं भेटून सुद्धा येऊया. खरं तर ते येणार होते आमच्याकडे, परंतु काय झालं, त्याचं त्याला पण खूप काम आहेत म्हणून तो आला इकडे, असंच फिरण्यासाठी नाही आलाय, त्यामुळे ते कॅन्सल झालं. कारण तर राहुलला आम्हाला बोललेला की आम्हाला यायचं आहे म्हणून, तर ते सुद्धा इकडे येणार होते, परंतु नाही, ते पॉसिबल नाही झालं, शक्य झालं नाही. त्यामुळे मी आज म्हटलं आता आपण तरी भेटून जाऊया, भेटायला जाऊया. तर मी निघालोय आता, आणि छोटंसं माझं काम आहे ते पण जरा करूया. आणि मी आता निघालोय. तर आजचा व्लॉग संपूर्ण बघा शेवटपर्यंत, आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी आता चाललोय आणि विषय असा झालाय की परवाच मी कामावरती गेलो, तिकडे गाडीचा जरा प्रॉब्लेम झाला आणि त्यामुळे गाडी नाही आता माझ्याकडे, असा विषय झाला. आता बसने जावं लागणार आहे तिकडे खरं तर. तर मी आता निघालोय सकाळी आमच्या साडेआठच्या बसला. आता साडेआठ वाजलेत, अजून बस नाही आले, लेट असेल थोडंफार. तर निघालोय आता, जाऊया. तर आत्ता आलोय जाकादेवीमध्ये आणि बस येण्याची वाट बघतोय. बस आली की निघणार आहोत आपण. जातोस कुठं तू? हा
अरे शुभमकडे जातो, काय
हा हा हा
तू झोपलेला आहे.
काय हा काय आपल्याला लिफ्ट भेटलेले आहे, खास सोडायला आलेले आहेत. सोडायला आले
कुठं जायचं तुम्हाला?
आम्हाला राहुल गावळेच्या घरी जायचंय, खास सोडायला आलेले आहेत.
आणला होता समोसा दादा. हा खास आपल्या शॉर्ट.
दरवेळी म्हणतो आज आणलास काय?
होय होय होय, चालेल चल जाऊन ये जा पटकन. हा हा ठीक आहे. तर मित्रांनो राहुल दादा ते कामानिमित्त जरा चाललाय, येणार आहे लगेचच. तिथून आता खाली घेऊन आला तो, नशीब पटकन भेटला म्हणून लवकर आलो. आजी आहे तिथे, आजी बघताय तिकडे. खूप दिवसांनी आजींचं दर्शन.
हो हा.
नमस्कार, काय बरं आहात ना? हो बाबा, काय बरं आहात ना? हम्म.
तो कुठे गेला आता? झाकण गेला कुठे?
हा
झाका देत गेला
जाका देत होतो. होय राहुलला इकडे.
तो राहुल.
आणि हे आहे सकाळचं वातावरण. इतकं ऊन पडलं तरी मित्रांनो थंडी वाजते अजूनपर्यंत. इथं लावून ठेवलंय वहिनी. तर निखिलला आता झोपून उठलेला आहे मित्रांनो, आणि आज गुरुवार आहे आणि गुरुवारची गाणी ऐकतोय.
होय.
येणार होतो सकाळी उठवायला, म्हटलं राहू दे, गेल्या वेळी
बरं झालं, मी त्याला सांगितलेलं आलास तर उठवू नको.
म्हणून मी let आलो, म्हटलं राहू दे झोपू दे निवांत.
महिन्याभराची झोप काढलेली आहे.
अं,
हव्याला की शांत वाटतं ना, डोकं पण थोडं रिलॅक्स राहतं.
हम्म एकदम. हम्म. तू गोरा झाला सध्या, काय पण म्हण, खरं सांगतो तुला.
काय बोलतो?
मग खरं हे ब्युटी एकदम कशी चमकते इकडे.
खरं पावडर मी बदलले आहे,
पावडर कुठली? पॉन्ड्स.
मीरा खाकी पावडर.
पण नाही आलाय, फरक पडलाय.
अरे माझ्या स्वप्नात आला, मी आज दाढी काढली आणि लोकांना मी तोंडात नाही दाखवणार.
हम्म. आणि
काढायची आता त्या आठवड्यात, या निघणार आहे दाढी माझी. यावर्षी ऐतिहासिक करतोय ना त्यासाठी.
हा, असं मजा आहे,
जय
मेहनत पण आहे, मजा पण आहे.
मेहनत पाठ लागते. दोन सध्या रिहर्सल दोन्ही ठिकाणी चालू आहेत.
हम्म.
ब्लॉग पण नाही तर
हम्म.
असं आहे.
असं आहे, असं आहे, असं आहे.
हम्म. राहुलला गेलाय आम्हाला खाऊ आणायला, जाकाती गेलाय.
काय म्हणतोय काय नाही बघूया.
काय आणतो काय म्हणते, आम्ही वाट बघतोय मगापासून.
मजा यायचं आहे.
हं. राहुलचा भाचा आहे तिथे. बाबू, ए बाबू, नाव काय तुझं?
ए, ए, नानू,
इकडे.
त्याचं नाव ईशान,
टी शर्ट घालून आहे. आम्ही कोकणकर. ईशान,
ईशान मांडवकर. बाबू, ईशान निखिल मांडवकर.
मजा आहे तुझी, मजा आहे. <laughs> बाबू इकडे
खाऊ दे, खाऊ चॉकलेट.
आलाच तर फायदा तुझाच आहे.
हा बघ,
ए,
अगे ये, पल पल इकडे
मामा चॉकलेट
ये लवकर. अगे
धावत धावत.
अगे ये ये लवकर ये. इथे ठेवलाय बघ चॉकी. अगे
अरे मला कोणी सांगितलं असतं ना, मी धावत आलो असतो.
ए अरे हागे
<laughs> त्या मोबाईल इम्पॉर्टंट आहे.
नाम्या नाम्या, दाबो मामा आला, दाबो गाडीत आला, गाडी घेऊन आला.
हागे कसं त्याला अगे इथे ठेवला बघ, अगे इथे ठेवलाय.
हा बघ, पाहिजे असेल तर घे.
हा
नेत नाही तुला धरून.
आला रे आला, आला रे आला. वाट बघून बघून दमलेलं.
काय भरून आला जॅकेटात काय माहित.
हम्म, जॅकेट फुगवून घेऊन आलाय तो. लगेच येतो सांगून किती वाट बघायला लावले. जॅकेट मधून पण काहीतरी घेऊन आलेलं आहे वाटतं.
ए टकल्या इकडे. ए
हो ना.
हे आता कशी घेतलीस कॅडबरी तू? हा
फोटो काढ बेटा.
मामा भाचा
ए मला चॉकलेट दे मला.
गणपती बाप्पा मोरया.
मागाशी घेत नव्हतास. मला आता सुरुवात होते आता थोड्याच वेळात. हम्म.
होय.
हा?
कोण बोलतोय? कोण बोलतोय?
हा बोलताय.
वडापाव
हा हॅलो हा हॅलो हॅलो कर हॅलो कर हॅलो.
वडापाव खायला आणला, वडापाव.
तुला आवाज
तिकट लागलं, तिकट लागलं. ए तुला नाही.
घेऊन आलोय निखिल आणि दर्शन पण आलाय. हे बघा, भरपूर दिवसांनी.
नमस्कार.
स्वतः घेऊन येऊ नको रे, वडापाव आणलेलं खा.
तुला सांगितलं मी कालच सांगितलं याला घेऊन ये, खेकड्या पकडायला जाऊया, तो ऐकलाच नाही. मग काय बिझी शेड्यूल तुमचं, मग काय करणार?
आपलं वडापाव हवाय हवाय जाऊया एक दिवस.
हम्म वेळ काढून या आणि आधी मला सांगा.
हो, इकडे वडापाव घेऊन आला गरमागरम.
गरमागरम वडापाव
नाही रे. असं बघता जमतंय का?
शूटसाठी कलाकार, हौशी कलाकार सगळे आलेले आहेत आणि चाललेलं आहे सगळे युट्यूबर.
कलाकार.
काय हे तुमचं करायचं? हा, इथं सावळीत राहा. इथे इथे
शूट आम्हाला तुम्ही- आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, नंतर एकदाच दाखवू.
जास्त नको. हा दर्शन कुठं उभा आहे?
माझ्याकडेच बघ, माझ्याकडेच बघा.
थोडीशी मान वरती कर, थोडीशी लेफ्ट साईडला.
हे प्रमोशन चालू आहे.
उसका प्रमोशन खुद करेंगे.
येस, खुद कमाएंगे खुद खाएंगे. थांब थांब, मी तिकडे आलो, थांब. <laughs> घसा आवडला.
हा बरोबर आहे ना रे?
एवढा पूर्ण आहे घालून नीट कर खाली असं पुढे पुढे. हो.
कुंडल फील आला पाहिजे. हा चढ वरती.
तिकडे त्या साईडला किल्ला किल्ला
हा
बोच्याला कुस्ती.
किल्ला किल्ला
<laughs> हा आता कसं जरा वाटतंय कोकणी कोकणी माणूस.
आहे ना.
हो.
थांब थांब, सगळंच एकदम नको.
आता काय करू? माझा बॅग
काढ.
ऍक्शन.
ओके.
डन. चढायला घाबरतोय का, दुसरं काय नाही. मुंबईत जायची सोय करतोय. थोड. अरे एक डायरेक्ट अशी फांदीच घेऊन जा ना, डायरेक्ट भारी अशी फांदी नाही यायला ऐकायचं नाही.
करा.
मुंबईत किती रुपये मिळतो?
काय माहिती, आणखी सांगितलंय तर नाही.
दहा एक रुपये तरी लागत असतील त्याला, दहा पंधरा रुपये.
हा.
मग आपल्या गावाला सगळं फुकट, मुंबईत विकत. हम्म.
बस झाला, बस झाला.
बॅग आणणार की बेडूक आणणार काय समजायला मार्ग नाही.
हा
कसा हो दिसतोय तू?
हा याची ना
हम्म.
बेडूक आहे ती, बेडूक आहे.
बेडूक, बेडूक बॅग. हम्म. आपल्या आता iPhone iPhone fifteen pro max iPhone वापरतो आपण, आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स.
video call कर मग.
यांचा फोटो आहे, निखिलचा मोबाईल आहे. तू कधी घेणार आयफोन? पण घेऊन टाक मस्त आहे की.
दुकानाच आहे.
गरीब माणूस.
हां काय सांगशील अजून? आयफोनचा नादच नाही.
हा मग केलंय, मग सायलेंट होता, जेवत होतो.
क्वालिटी बघाल ना,
चलो आता कुठं
ब्राईटनेस कमी आहे त्याचा माझ्याकडे. तर
अजून भावच्या गाडी
झूम बघा कसं होतंय मित्रांनो, हे बघा.
काय ब्रश टाकलं कशा हॅलो,
वा, इंद्रधनू दिसतोय इथून.
काय भाडूच आहे मी बेटवर
आयफोन का कमाल.
यार.
अरे टाटा.
हा, टाटा.
हा हा होय होय.
हा, नीट जावा हा.
निघालेले आमची कामं झालेली आहेत आता आणि दोघे जण निघाले मुंबई. निघालेले आहेत गाडीवर.
चौकात जावा, निघाले मुंबई आणि लवकर या, परत परत या लवकर.
चल बाय.
होय होय, हा हा हा.
खिडकीत आत घालू.
तर मित्रांनो अशा प्रकारे मी सकाळी गेलो होतो राहुल दादाकडे आणि जरा तिथे आमचे जे कामं वगैरे होती ते जरा झालेली आणि थोडाफार शूट वगैरे जरा आम्ही तिथे केलेला, तुम्ही बघितलातच आजच्या या ब्लॉगमध्ये. तर ते घरी येणार होते, परंतु कसं असतं त्यांचा पण शेड्यूल बिझी असतो. खरं तर निखिलला सुद्धा नाटकं वगैरे काही ना काही नमन नाटकं वगैरे सध्या करतोय, त्याची रिहर्सल वगैरे असते. तर तो दोन दिवसासाठी आला होता वेळात वेळ काढून. इकडे सुद्धा त्याची कामं वगैरे होती, ती कामं करून तो आता पुन्हा ते लोक आता मुंबईला गेलेत आणि असं आहे ते, त्यामुळे फ्री वेळ असा त्यांना मिळाला नाही म्हणून ते आले नाहीत. परंतु एक दिवस तरी आपल्या घरी कदाचित येतील ते नक्कीच, कारण का तर आम्हाला इकडे येऊन एक शूट करायचं आहे. तर आता तुम्हाला सांगत नाही कसल्या कसली व्हिडिओ असेल ते नंतर तुम्हाला सांगेनच कधी योग तो येईल तेव्हा. तर अशा रीतीने आजचा हा व्लॉग होता. दिवसभर म्हटलं खूप दिवस त्यांना यायला जमत नाही, तर म्हणून म्हटलं मी तर वेळात वेळ काढून जातो म्हणून गेलो, त्यांना भेटून वगैरे आलो. आम्ही दिवसभर मजा मस्ती केलेली, तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघितलातच. तर आजचा ब्लॉग मित्रांनो इथे थांबवूया. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.